नमस्कार मित्रांनो, इंग्रजांनी क्रिकेटला जन्म दिला असेल, पण त्या खेळाचा खरा ॲटिट्यूड ऑस्ट्रेलियानेच जपलाय, हे पर्थच्या स्टेडियमवर पुन्हा एकदा सिद्ध झालं. गेले काही वर्षे इंग्लंडचा संघ म्हणतोय, आम्ही कसोटी क्रिकेट बदलून टाकू, आम्ही आक्रमक खेळू, अशा बाता करत फिरत आहे. त्याला त्यांनी बेसबॉल असं नावही दिलं आहे. पण एशेस मालिकेतील पहिल्या कसोटीत ट्रॅव्हिस हेड नावाच्या एका झंझावाताने या बेसबॉलची लक्तरं काढली आहेत. ती गोळा करायला आता इंग्लंडला पूर्ण मालिका कमी पडण्याची शक्यता आहे. खेळपट्टीचा स्वभाव पाहता मिशेल स्टार्कने आपल्या 10 विकेट्सच्या जोरावर इंग्लंडला गुडघे टेकायला लावले होते. त्यामुळे 205 धावांचे आव्हान पर्थच्या त्या उसळत्या खेळपट्टीवर सोपे नव्हते. त्यात उस्मान ख्वाजा दुखापतग्रस्त. अशा वेळी डावाची सुरुवात करायला ट्रॅव्हिस हेड आला. जेव्हा हेड सलामीला आला, तेव्हा इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्सला वाटलं असेल की आता बाउन्सरच्या माऱ्याने याला जेरीस आणू. पण हेडचा मनसुबा वेगळाच होता. तो जणू ड्रेसिंग रूममध्ये ठरवूनच आला होता की तुम्ही बेसबॉल खेळता, थांबा, मी तुम्हाला दाखवतो की खरा माझा तडाखा काय असतो ते. त्याने सर्वच गोलंदाजांची धुलाई करत 83 चेंडूत 123 धावा कुठल्या, तर फक्त 69 चेंडूत शतक पूर्ण केले. कसोटी क्रिकेटमध्ये चौथ्या डावात भल्या भल्यांना घाम फुटतो, तिथे हा पठ्ठ्या टी20च्या मूडमध्ये खेळत शतक लगावतो. त्याच्या बॅटिंगमध्ये एक वेगळाच रानटीपणा आहे. त्याला व्याकरणाचे नियम मान्य नाहीत. चेंडू ऑफस्टंपच्या बाहेर पडला की तो कव्हरमधून सणसणीत टोलावणार आणि शॉर्ट पिच आला की तो पूल करून सीमारेषेबाहेर भिरकावणार. काल त्याने इंग्लंडच्या क्षेत्ररक्षकांची जी दमछाक केली ती बघण्यासारखी होती. स्टोक्स क्षेत्ररक्षण बदलत होता, पण हेड मात्र आपले गिअर बदलत नव्हता. तो फक्त सहाव्या गिअरमध्येच सुसाट सुटला होता. इंग्लंडचा संघ ज्या आक्रमकतेचा टेंभा मिरवत होता, त्याच आक्रमकतेने हेडने त्यांना चारीमुंड्या चीत केलं. पर्थच्या या विजयाने कांगारूंनी 1-0 अशी आघाडी घेत इंग्लंडच्या मनावर एक खोल ओरखडा ओढला आहे. हेडने हे दाखवून दिलंय की तुम्ही कागदावरचे वाघ असाल, पण मैदानातली शिकार आम्हीच करतो. त्यामुळे ही मालिका आता खऱ्या अर्थाने पेटली आहे. पण तुर्तास पर्थचा हा शो पूर्णपणे ट्रॅव्हिस हेडचा होता. तुम्हाला कशी वाटली ट्रॅव्हिस हेडची ही खेळी, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.